पुढच्या वर्षी बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
लवकर या.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी Ganpati Bappa पुढच्या वर्षी Ganpati Bappa पुढच्या वर्षी Ganpati Bappa पुढच्या वर्षी
morya. लवकर या. morya. लवकर या. morya. लवकर या. morya.
लवकर या.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी
morya. लवकर या.
तर आमचा बाप्पा चालला आता. चला जातो, जाम टाईम पण झाला. पूजा वगैरे केली, आता जाऊ आपण. बँड बिंड काय नाही असं. मामांचा पण आहे बघ, मामांचा टेम्पो असाच आहे सगळा. बँड नाही कोणी लोक काय. यांचा तसा ढोलकी वाजवत नाही आता ते.
Ganpati Bappa morya! Ganpati Bappa morya! गव्हाला आम्हाला. Ganpati Bappa morya! Ganpati Bappa morya!
पुढं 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 नाचतो आपल्या डोळके हो.
पुढच्या वर्षी लवकर या.
शेतान असल, शेतान जसल.
Ganpati Bappa morya! मंगल मूर्ती
मोरया! काय का बरोबर का?
ए बाप्पा मोरया रे.
बघ.
Ganpati Bappa morya! पुढच्या वर्षी
लवकर या. तिथं का कुमार?
आला चतुर्थी सण.
तुम्ही काय करता डबल?
ताट भरून लाडू केलं वाढू कुणाला रे देवा, वाढू कुणाला रे देवा.
तुम्ही काय करता, डबलचा तवा आला ना.
पाजरली अशी सनन मुरली वाजवली. दैवाची घागर पाजरली अशी सनन मुरली वाजवली. दैवाची पाजरली अशी सनन मुरली. जात होतो शंकराच्या मंदिरात, जात होतो शंकराच्या मंदिरात, जात होतो शंकराच्या मंदिरात. दैवाची घागर पाजरली अशी सनन मुरली वाजवली. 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 जात होतो विठ्ठलाच्या मंदिरात, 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 जात होतो विठ्ठलाच्या मंदिरात. विठ्ठलाने रखुमाई दूर केली अशी सनन मुरली वाजवली. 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 दैवाची घागर पाजरली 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 सनन मुरली वाजवली. दैवाची घागर पाजरली अशी सनन Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa
morya, morya, morya,
Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati गेले गावाला, गणपती गेले गावाला.
morya, morya.
Ganpati Bappa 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 Ganpati गेले गावाला, गणपती गेले गावाला.
morya, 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 morya.
Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa.
सगळा पण मग पण घेऊन घ्यायचा होता, आता काय?
तर आता चाललो आम्ही घरी आमचा बाप्पा विसर्जन करून. कोली लुक बनवले, पण जरा बँड नाही आमचा, जर गावान प्रॉब्लेम झालता त्याच्यामुळे बँड कमी केला, त्याच्यापेक्षा जास्ती मजा केली. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.